बघूया बातम्यांचा वेगवान आढावा. राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन बाबतच्या संपात चंद्रपुरातले कर्मचारी सहभागी झाले. गेल्या मार्चमध्ये सात दिवसांचा संप मिटवताना सरकारनं एक समिती बनवण्याचा निर्णय दिला होता, मात्र आजवर समितीचं गठन न झाल्यानं आंदोलन करण्यात आलं. राज्य कर्मचारी संघटनांनी जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी राज्यभरात कामबंद आंदोलन सुरू केलं. हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य कर्मचारी संघटनेच्या वतीने निदर्शनं करण्यात आली. मागणी मान्य झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशारा देण्यात आला. राज्यभरातून आरोग्य कंत्राटी कर्मचारी नागपूरच्या विभा विधानभवनवर मोर्चा घेऊन धडकले. कोरोनाच्या कठीण काळात अतिशय अल्प वेतनात सेवा देणाऱ्या या कर्मचाऱ्यांना सेवेत कायमस्वरूपी समाविष्ट करावं या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. अमरावती जिल्ह्यात जुन्या पेन्शनसाठी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारण्यात आलं. आंदोलनात त्रेचाळीस हजार कर्मचारी सहभागी झाले असून शासकीय कार्यालय ओस पडल्याचं पाहायला मिळालं. जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी भंडाऱ्यात सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर गेलेत. मुख्यमंत्र्यांनी लेखी आश्वासन देऊनही अनेक मागण्या प्रलंबित असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलं. जळगाव जिल्हा परिषदेसमोर शासकीय कर्मचाऱ्यांच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली, आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे शासकीय कामकाज ठप्प झालं, त्यामुळे जे पेन्शन जे परिणाम होतील त्याला शासन जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला. जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी अकोल्यात सुद्धा सरकारी कर्मचारी आक्रमक झाले. कर्मचारी संपावर गेल्यानं विकास कामांना मंजुरी देण्याची प्रक्रिया थंड बस्त्यात पडणार असून पीक नुकसानीचे पंचनामे, शेतकऱ्यांना मदत ही प्रक्रिया रखडणार आहे. जुन्या पेन्शनसाठी रत्नागिरी जिल्हा परिषदेतील सर्व कर्मचारी संपात सहभागी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे जिल्हा परिषदेतल्या सर्व विभागांमध्ये शुकशुकाट असल्याचं दिसलं. तसंच काही नागरिक संगमेश्वर तालुक्यातून आपल्या कामानिमित्त जिल्हा परिषदेला आले होते, त्यांची मात्र हेळसांड झाल्याचं पाहायला मिळालं. जुन्या पेन्शनच्या योजनेची मागणी करत रत्नागिरीतील हजारो सरकारी कर्मचारी संप करत असून त्यामुळे यंत्रणांवर मोठा ताण आला. परभणी जिल्ह्यातील महसुली कर्मचाऱ्यांनी जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. कामबंद आंदोलन सुरू केलंय. या अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र घोषणाबाजी करण्यात आली.
सोलापूर जिल्ह्यातील अनेक विभागातील बावीस हजार राज्य कर्मचारी बेमुदत संपावर गेले. जिल्हा परिषदेसमोर संपकरी कर्मचाऱ्यांनी थाळीनं आज आंदोलन केलं. धाराशिव नवीन पेन्शन योजना रद्द करत जुनी पेन्शन लागू करा या मागणीसाठी धाराशिव जिल्ह्यातल्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उचललं. आरोग्य कर्मचाऱ्यांच्या या संपानं सेवेवर मोठा परिणाम होण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या महत्त्वाच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर गेले. या संपात सतरा हजार कर्मचारी सहभागी झाले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणं आंदोलन करण्यात आलं. राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली सरकारी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला. या संपात पालघर जिल्ह्यातील साडेबारा हजार सरकारी कर्मचारी सहभागी झाले. या संपानं सामान्य नागरिकांची कामं खोळंबल्याचं पाहायला मिळत आहे. जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी सांगलीतील शासकीय कर्मचारी संपावर गेलेत. जीएसटी कर्मचारी संघटनेचे कर्मचारी संपावर गेले असून मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. जुनी पेन्शन योजनेची मागणी करत राज्यातील परिचारिका आजपासून संपावर गेल्यात. यात पुणे जिल्ह्यातल्या हजारो परिचारिकांचा सहभाग असून आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरण्याचं ते पाहायला मिळत आहे. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेवर ताण येण्याची शक्यता वर्तवली जाते. कोल्हापुरात जुन्या पेन्शनसाठी सरकारी कर्मचाऱ्यांनी एल्गार पुकारलाय. शहरातल्या टाउन हॉल बागेत कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. एकच मिशन जुनी पेन्शन या टोप्या घालून हे आंदोलक सहभागी झाले. भुसावळमध्ये तहसील आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी संपात सहभाग घेत तात्काळ जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत कर्मचारी संपावर ठाम असून तहसील कार्यालयात मात्र शुकशुकाट पाहायला मिळतोय. नगर जिल्ह्यातले जिल्हाधिकारी कार्यालय, चौदा तहसील कार्यालय, जिल्हा परिषद आणि अन्य सरकारी कार्यालयातील एकोणतीस हजार कर्मचारी संपावर जाणार आहेत. त्यामुळे शासकीय कार्यालयातील कामकाज ठप्प होणार आहे. जुन्या पेन्शन योजनेसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे कर्मचारी काम बंद आंदोलन करतायत. मुंबईच्या जे जे रुग्णालयातील कर्मचारी संपात सहभागी झाले असून काम बंद करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महाराष्ट्रभर जुना पेन्शनची मागणी करत राज्यव्यापी संप पुकारण्यात आलेला आहे. या संपामध्ये गोंदिया जिल्ह्यातील शासकीय महाविद्यालयातील आणि सामान्य रुग्णालयाच्या आरोग्य विभागातील चारशे परिचारिका आणि परिचारक सहभागी झाले. त्यामुळे जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था कोलमडण्याची भीती व्यक्त होते. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी संपावर ठाम आहेत. बुधवारी यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी भाष्य केलं. कर्मचारी संघटनेनं संप मागे घ्यावा अशी विनंती त्यांनी संप करण्यात केली. दुसरीकडे संघटनांचे अनेक प्रश्न मार्गी लावले. त्यामुळे सध्याच्या मागण्यांबाबत सरकार तोडगा काढेल असं ajit pawar यांनी स्पष्ट केलं.
आमदार अपात्रता प्रकरणी दोन लाख पानांची कागदपत्र तयार असून चौतीस याचिकांसह सहा गटात वर्गीकरण केल्यानं विविध सहा निकाल लागण्यात असल्याची माहिती मिळते. विधिमंडळ सचिवालयाकडून सुनावणी कार्यवाही वीस डिसेंबरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता असून या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात तीन आठवड्यांचा कालावधी मागितला जाणार आहे. तशी याचिका विधिमंडळाकडून दाखल करण्याची शक्यता वर्तवली जाते. काही दिवसांपूर्वी झालेल्या जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीवरून माजी मंत्री बबनराव लोणीकर आणि माजी मंत्री राजेश टोपे यांच्यात वाद झाल्याचं पाहायला मिळालं. यातून टोपेंची गाडीची तोडफोड करण्यात आली. आता दोन्ही आमदारांची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये. त्यात एक आमदार शिवीगाळ करताना पाहायला मिळत आहेत. या कथा या तथाकथित ऑडिओ क्लिपची न्यूज एटीन लोकमत पुष्टी करत नाही. या देशात सुरक्षेच्या नावानं बोंबाबोंब असून संसदेवरील हल्ल्यानंतर सरकारची वाचा गेल्याची टीका संजय राऊतांनी केली. सरकार मूक आणि बधीर झालंय, ते निवडणूक प्रचार शपथविधी यामध्ये व्यस्त आहे. आता जनतेला समजलं असेल की हे सरकार किती तकलादू पायांवर उभं आहे, असा टोलाही त्यांनी लगावला. नागपुरातील uday samant यांच्या निवासस्थानी संध्याकाळी सहा वाजता महायुतीच्या समन्वय समितीची बैठक होणार आहे. या बैठकीत स्थानिक पातळीवर महायुती बळकट करण्यासाठी महामंडळ वाटपावर महत्त्वाची चर्चा होणार आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेनेनं कंबर कसली आहे. हा मतदारसंघ आमचाच असा दावा करत टेंभी नाक्यावर बैठक घेण्यात आली. यावेळी बूथनुसार नियुक्त्या करत प्रत्येकाला जबाबदारी देण्यात आली. कर्जत जामखेड इथं औद्योगिक क्षेत्रासाठी निश्चित केलेले नीरव मोदी यांची असल्याचे माजी मंत्री राम शिंदे यांनी दावा केला. हा आरोप खोडून काढत हिंमत असल्यास संबंधित जमिनीशी कागदपत्र घेऊन समोरासमोर चर्चा करा असं आवाहन रोहित पवारांनी केलं. छगन भुजबळांच्या नाशिकमधील निवासस्थानाबाहेर बंदोबस्त नसल्याची धक्कादायक बाब न्यूज एटीन लोकमत समोर आली. त्यानंतर भुजबळ यांच्या नाशिकमधील भुजबळ फार्म निवासस्थानाबाहेर वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झाले. बंदोबस्तावर असलेले कर्मचारी ड्युटीच्या वेळेत कुठे होते असा चौकशी करू अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. chhagan bhujbal स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी आरोप करत असल्याची टीका अंबादास दानवेंनी केली. मराठा समाजानं अठ्ठावन्न मोर्चे काढले, एकाही मोर्चात कुठलाही अनुचित प्रकार कधी झाला नाही असंही ते म्हणाले. कोल्हापुरात ajit pawar गटात फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. बिद्री कारखाना निवडणुकीमध्ये हसन मुश्रीफ यांच्या विरोधात पाटील यांनी पॅनल उभारलं होतं. पाटील यांनी चंद्रकांत पाटील आणि देवेंद्र फडणवीसांची नागपुरात भेट घेतल्याची सूत्रांकडून माहिती मिळते.
अधिवेशनानंतर पुढील आठवड्यात एकोणीस डिसेंबरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबागेत भाजप आमदारांचं बौद्धिक शिबिर होणार आहे. या निमित्तानं भाजपचे सर्व आमदार आणि मंत्री रेशीमबाग स्मृती भवनमध्ये उपस्थित राहणार आहेत. यावेळी संघाचे नेते आमदार आणि मंत्र्यांना मार्गदर्शन करणार आहेत. कात्रज कोंढवा भागातल्या प्रलंबित मागण्यांसाठी कात्रज विकास आघाडीच्या नमेश बाबर यांनी आमरण उपोषण सुरू केले. तीन दिवस झाले तरी प्रशासनानं दखल न घेतल्यानं अखेर गांधीगिरी करत आंदोलन करण्यात आलं. कात्रज चौकात येणाऱ्या नागरिकांना गुलाबाचं फूल आणि धन्यवाद देण्यात आले. दुष्काळ पाहणीसाठी केंद्रीय पथक बीड जिल्हा दौऱ्यावर आहे. यावेळी शेतकऱ्यांनी समस्यांचा पाढा वाचत जिल्हा प्रशासनाला धारेवर धरत उघडं पाडलं. पिण्यासाठी पाणी नाही, पीक हातचं गेलं, रेशन वेळेवर मिळत नाही, रोजगार हमीचं काम नाही अशा समस्या मांडल्या. दुसरीकडे पाहणी व्यक्त पहा पाहणी ही फक्त महामार्गालगत केली जात असून खरी वस्तुस्थिती कधी पाहणार असा सवाल उपस्थित होतो. राधानगरी तालुक्यातल्या सोन्याची शिरोली इथं भारत सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी चित्ररथाला ग्रामस्थांनी कडाडून विरोध केला. प्रचंड वादावादी आणि ग्रामस्थांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देता न आल्यानं अखेर संयोजकांनी रथ परत नेण्याचा निर्णय घेतला. सांगलीच्या आरटीओ कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार विरोधी आणि रिक्षा चालकांची होत असलेली पिळवणूक याच्या निषेधार्थ रिक्षा संघटनेकडून भीक मागो आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी भीक मागून आरटीओ अधिकाऱ्यांना देण्यात आलं. ओबीसी आरक्षण अबाधित राहावं आणि इंदापूरमध्ये झालेल्या आमदार गोपीचंद पडळकरांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ आटपाडीमध्ये सकल ओबीसी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या वेळी आमदार गोपीचंद पडळकर आणि मंत्री chhagan bhujbal यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक करण्यात आला. बीड जिल्ह्यात एक महिन्यानंतर दुष्काळाची परिस्थिती गंभीर होईल, एक महिना चारा आणि पाण्यावर निघेल मात्र भीषण परिस्थिती असेल अशी भीती केंद्रीय पाहणी पथकातल्या सदस्यांनी व्यक्त केली. ही परिस्थिती दूर करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची शिफारस आम्ही करणार असल्याचं केंद्रीय पथकातील सदस्यांनी सांगितलं. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर ग्रँटी बसवण्यासाठी दोन तासांचा ब्लॉक घेण्यात आला. हे काम अवघ्या तीस मिनिटात पूर्ण झाल्याने वाहतूक सुरळीत झाली. या आठवड्यातला हा दुसरा ब्लॉक होता. अहमदनगरच्या पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेल्या रामनाथ भाबड या हेड कॉन्स्टेबलनं आत्महत्या करण्याचा इशारा दिला. दोन दिवसात प्रमोशन न मिळाल्यास आत्महत्या करणार असल्याचं पत्र त्याने दिल्यानं एकच खळबळ उडाली. मालेगावचे महापालिका आयुक्त भालचंद्र गोसावी यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. माजी आमदारासह इतर राजकीय पक्षांतर्फे गोसावी यांच्या विरोधात अनेक आरोप करण्यात आले. गोसावी यांच्या जागी रवींद्र जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पंढरपूर कुर्डवाडी महामार्गावर ठाकरे पक्षाच्या युवा सेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सरकार दूध उत्पादक शेतकऱ्यांसमोर दुजाभाव करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. सांगली जिल्ह्यात पंधरा दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील बत्तीस हजार सातशे ब्याऐंशी शेतकऱ्यांच्या सोळा हजार पाचशे एकोणसाठ हेक्टर क्षेत्रातील द्राक्ष, डाळिंब, आंबा, केळी या फळ फळबागांसह रब्बी पिकांचं नुकसान झालं. या नुकसानाचा प्राथमिक अंदाजाचा अहवाल प्रशासनानं राज्य सरकारकडे सादर केला. या नुकसानीमध्ये सर्वाधिक फटका फळपिकांना बसला.
जळगावचा चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आला. त्याच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक दाखल झालं. दुष्काळामुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या एम जी एम विद्यापीठात प्रसिद्ध सेफ विष्णू मनोहर यांनी साडेसहा हजार टन खिचडी बनवून एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याची नोंद झाली. विष्णू मनोहर हे राम मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी अयोध्येमध्ये देखील पाचशे टन शिरा बनवून वर्ल्ड रेकॉर्ड करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नाशिक जिल्ह्यातल्या बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरात घसरण सुरू असल्याचं दिसून आलं. नांदगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावात मोठी घसरण झाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडून बाजार समितीसमोर रास्ता रोको केला. परभणीच्या किन्होळा गावात डेंग्यूची साथ पसरली असून डेंग्यूमुळे एका आठ वर्षीय मुलाला मृत्यू झाल्याचं समोर आलं. डेंग्यूची साथ वाढत असताना प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यात गेल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना हरभरा पिकाची दुबार पेरणी करण्याची वेळ आली आहे. अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील पेरणी केलेलं पीक वाया गेलं. त्यामुळे तब्बल दोन एकर क्षेत्रावर पेरलेल्या हरभरा पिकावर वखरणी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली. विविध प्रलंबित मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सत्यशोधक शेतकरी कष्टकरी सभेतर्फे नंदुरबार ते मुंबईपर्यंत पायी मोर्चा काढण्यात येतोय. हा बिराड महामोर्चा मालेगावात दाखल झाला. मोर्चेकऱ्यांतर्फे एक शिष्टमंडळ नागपूरला राज्य सरकारसोबत चर्चेसाठी गेलंय. निकषात बसत असतानाही जळगावातील तब्बल दहा हजारापेक्षा जास्त शेतकरी केळी पीक विमाच्या लाभापासून वंचित राहिले. जिल्ह्यात तीन मंत्री, पंधरा आमदार, दोन खासदार असतानाही शेतकऱ्यांवर ही वेळ आल्याचं सांगत शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला. दुष्काळग्रस्त बीड जिल्ह्यात केंद्रीय पथक पाहणीसाठी दाखल झालं. बीडच्या घोडका राजुरी गावात पथकानं पाझर तलावाची पाहणी केली. बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधत चारा टंचाई, पाणी टंचाईचा आढावा घेतला. धनगर समाजाला सुद्धा एस टी प्रवर्गातून आरक्षण लागू करावं यासाठी चाळीसगाव तहसीलदार यांना धनगर समाज बांधवांनी निवेदन दिलं. शासनानं एस टी प्रवर्गात धनगर आणि धनगड शब्दात गोंधळ निर्माण केल्याचा आरोप देखील धनगर समाजानं निवेदनाच्या माध्यमातून केला. शिर्डीतील साई मंदिर परिसरामध्ये प्रशासकीय कामासाठी जाताना ग्रामस्थांनी भाविकांना ओळखपत्र दाखवून प्रवेश दिला जाणार आहे. तसंच गेटवर ग्रामस्थांची तपासणी देखील केली जाणार आहे. हायकोर्टानं सुरक्षेबाबत दिलेल्या आदेशानंतर ही खबरदारी बाळगण्यात आली. पुण्यातल्या मुळशीतल्या एका शेतकऱ्यानं थायलंड, मलेशियाप्रमाणे निळ्या तांदळाचं पीक घेण्याचा प्रयोग केला. अगदी कमी कालावधीत हा तांदूळ तयार झाला असून पुणेकरांकडून त्याला चांगला प्रतिसाद मिळतो. वर्ध्याच्या वडगाव टोलनाक्यावर वाहन चालकाला टोलनाका कर्मचाऱ्यांनी बेदम मारहाण केल्याचं समोर आलंय. किरकोळ वादातून ही मारहाण झाली असून त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. या प्रकरणी तक्रार करून सुद्धा कारवाई झाली नसल्याचा आरोप होतोय. मनमाड शहर परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून बंद पडलेल्या घरांना लक्ष्य केले जाते. शहरातील पांडुरंग नगर भागात बंगल्याचं कुलूप तोडून रोख रकमेसह दागिने चोरण्यात आले. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला.
वाई तालुक्यातल्या सोनगीरवाडी इथं आंबेडकर नगर हद्दीत एक मालवाहतूक करणाऱ्या ट्रकला भीषण आग लागली. वाई नगरपालिकेच्या अग्निशमन दलानं ही कार आग आटोक्यात आणली, मात्र आगीत ट्रकमधला माल जळून खाक झाला. गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यातील अतिदुर्गम गुंडापुरी गावात दोन मुलं आणि पाच नातेवाईकांनी वृद्ध आईवडिलांची हत्या केल्याचा प्रकार समोर आला. जादूटोण्याच्या संशयावरून हत्या केल्याचं उघडकीस आलं असून पोलिसांनी आरोपींना शिताफीनं जेरबंद केलं. पेणच्या रावे गावात सहलीसाठी गेलेल्या एस टी बसचा अपघात झाला. अंधारात चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही बस थेट बांधावरून शेतात शिरली. बसमधील चाळीस शाळकरी मुलांपैकी काही जण जखमी झाल्याची माहिती मिळते. एक छोटासा ब्रेक, कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.